नमस्कार. आजचा दिवस माझा. तुम्हाला मी फॅक्ट सांगतो की म्हणणारे जे तुम्ही आहे ना, तर हिंदू राष्ट्र का नाही होऊ शकत? कारण इतके भ्रष्ट आणि खोटारडे लोक आहेत, त्याच्यामुळेच आज हा देश आहे ना पूर्ण लांड्यांच्या ताब्यात चालला. कारण आम्हाला फक्त पैसा प्रिय आहे किंवा मनमानी प्रिय, आम्हाला करायचं नाही आहे. आता सिम्पल सांगतो, माझ्या मुलीचं एक अकाउंट स्टेट बँकेत उघडायचं होतं. तसं तर माझा विरोधच होता, पण तिचं एक अकाउंट होतं स्टेट बँकेत, म्हणून म्हटलं तिथेच दुसरं उघडू, म्हणजे मेनवालं बचत खातं. पहिले मिसेस गेली तर बँकेने सांगितलं ऑनलाईन फॉर्म भरून आणा. मग ऑनलाईन फॉर्म भरला तर मग म्हणे त्यांचं सुकन्या योजनेचं इथे अकाउंट आहे, तुम्ही हार्ड फॉर्म भरून द्या. दुसरी चक्कर, मग ऑनलाईन फॉर्म आणि हार्ड कॉपी त्याची प्रिंट सगळं दिलं. मग म्हणे तिला घेऊन या. मग तिला घेऊन सही झाली, सगळं झालं. मग म्हणे तीन दिवसांनी या. तीन दिवसांनी गेलो, खातं उघडलंच नव्हतं. नाही म्हणे ते साहेब नव्हते. मग आज सही करून त्या माणसाने खातं उघडून दिलं. म्हणे आता उद्या संध्याकाळी तुम्हाला एस एम एस आला की पैसे भरा. उद्या संध्याकाळी एस एम एस आलाच नाही. परत गेल्यानंतर मग त्यांना बोललो, मग त्यांनी ते सरळ केलं, मग पैसे भरले. पैसे भरल्याचा परत एस एम एस नाही आला. मग तीन दिवसांनी परत गेलो, म्हटलं सर पासबुक तर इश्यू करा. तर म्हणे आता दहा ते बाराच्या दरम्यानच या, तेव्हाच पासबुक इश्यू होतं. म्हणजे यासाठी आपण आपला कामधंदा सोडून दहा ते बाराच्या दरम्यान जा. म्हणजे ह्याच्या बापाचे नोकर ठेवले. जसं रोज संध्याकाळी आपल्याला घरी पोचायला येतो किंवा तुम्हाला मला ऑफिसमधनं दहा ते बारामध्ये एस बी आयच्यासाठी सुट्टी मिळते, है ना, असे हलकट. मग दहा ते बाराच्या मध्ये पासबुक घेतलं, मग त्यांनी नुसतंच पासबुक दिलं, बाहेरच्या कोईस्कवरनं भरून घ्या. जे कोईस्क शंभरातनं नव्वद वेळा बंद असतं, बंदच असतं. मग त्याच्यानंतर सगळं झालं, पासबुक तर भरून मिळालंच नाही. दोन वेळा तीन वेळा गेल्यानंतर मोबाईल नंबर त्यांनी दुसराच लावून दिला, म्हणे ते डबल एट दिसलेच नाही. मग तो मोबाईल नंबर सुरू केला तरी अजून त्याच्यावर मेसेजच नाही. चौदा ते पंधरा चकरा झाल्या, अजूनही पासबुकमध्ये एंट्री नाही आणि शंभर रुपये दिल्यावर त्याचा मेसेज पण येत नाही. असे हलकट जसे सरकारी कर्मचारी आहेत तसेच हे स्टेट बँकेचे पण कर्मचारी झालेले आहे. एका चक्करमध्ये कुठलं काम करत नाही. माझी तर त्या वॉचमनशी वादावादी झाली आणि आज तर त्याला मी दाखवणार आहे इंगा की काय असतं, है ना. आता मुद्दामून असं करावं लागेल की त्यांना मुद्दामून त्रास द्यायचा. जाय ना, आपले दोन तास गेले तरी चालतात, पण असं आपण वागू शकत नाही. कारण माझ्यावर खरोखर शिवाजीचे संस्कार आहे. तुमच्यासारखं नुसतं बाबासाहेबाचं आणि शिवाजीचं नाव घेऊन खोटे धंदे करणे असं मला जमत नाही.